दीनदलितांचा कैवारी, दीनदलितांचा कैवारी, दिले savidhan जगाला, कोटी कोटी नमन माझे अशा महामानवाला, अशा महामानवाला.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. होम मेकर विदू ब्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आत्ताच माझा देवाला दिवा लावून झालेला आहे आणि आज आहे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती. तर त्यानिमित्त आमच्या इथे सोसायटीमध्ये बरेच कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आणि बहुजन क्रांती महोत्सव समिती यांच्या निमित्ताने अकरा ते चौदा असे बरेच वेगवेगळे कार्यक्रम आमच्या इथे आयोजित केलेले आहेत सोसायटीमध्ये. तर त्यापैकी आज असणार आहे प्रश्नमंजुषा स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा. तर मी दोन्ही स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि आता स्पर्धेची वेळ थोड्याच वेळात होणार आहे, तर तिकडे जाणार आहे मी मुलांना घेऊन. आणि वक्तृत्व स्पर्धेसाठी इथे मी माझं भाषण तयार केलेलं आहे. भाषणाची तयारीसुद्धा झालेली आहे. मी नक्कीच सांगेन कोणाला तरी माझं रेकॉर्डिंग करण्यासाठी भाषणाची. मागच्या वर्षीसुद्धा मी त्यांच्या इथे भाषण केलेलं होतं आणि तेव्हा मला प्रथम पारितोषिक प्राप्त झालं होतं वक्तृत्व स्पर्धेमध्ये. तर आता कार्यक्रमाची सुरुवात लवकरच होणार आहे, तर आम्ही निघतो आहोत तिथे जाण्यासाठी.
होम संकुलातील सर्व सदस्य यांना विनंती आहे, आज या ठिकाणी आपण महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी करत आहोत. भीम महोत्सव वारसा संघर्षाचा यातील हे दुसरं पर्व आजचं. आज महात्मा फुले यांची जयंती, त्या निमित्ताने प्रश्नोत्तर स्पर्धा तसेच वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आहे. भीम महोत्सवातला तिसरं पर्व उद्या सायंकाळी आठ वाजता महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, याची सर्व महिलांनी नोंद घ्यायची आहे.
तर आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलो तेव्हा सूचना देणं चालू होतं आणि अजून प्रश्नमंजुषा स्पर्धेला थोडा वेळ होता आणि त्याआधी इथे महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे सत्त्याण्णववी जयंती साजरी करण्यात आली आणि त्यांना पुष्पहार वगैरे अर्पण करण्यात आला आणि इथे सर्वांना त्यांनी फुले वाटली आणि सर्वांनी फुले तिथे नेऊन ठेवली आणि सर्व नतमस्तक झाले. या ठिकाणी मी कोणत्याही धर्माचा किंवा जातीचा प्रसार करत नाही आहे, याची कृपया नोंद घ्यावी. ज्या समाजाचा इथे कार्यक्रम चालू आहे त्या समाजाच्या पद्धतीने इथे सर्व काही गोष्टी होत होत्या आणि त्याचप्रमाणे इथे बुद्धवंदनासुद्धा घेण्यात आली. तर प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये इथे दोन गट असणार होते. पहिला गट होता तो सात ते पंधरा वयाच्या मुलांचा होता आणि दुसरा गट जो होता तो पंधराच्या वरील खुला गट जो होता. तर त्याच्यामध्ये एका वाक्यात आणि एम सी क्यू टाईप प्रश्न उत्तर होती, गाळलेल्या जागा होत्या तर अशा पद्धतीचे प्रश्न उत्तरं होते आणि वीस मार्कांची ही परीक्षा होती. तर त्यासाठी पंधरा मिनटं वेळ दिला जाणार होता दोन्हीही गटांना. आणि ही परीक्षा झाल्यानंतर लगेचच वक्तृत्व स्पर्धा होती. खरं तर माझी अशी फार इच्छा होती की ऋषिकेशने प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये तरी भाग घ्यावा, पण आत्ताच परीक्षा झाली होती आणि यावर्षी प्रज्ञाशोध, रामायण असा अतिरिक्त अभ्यास पण झाला होता. तर त्याच्यामुळे तो म्हणाला की नाही, आत्ताच जर परीक्षा झाली आहे तर तू मम्मी मला परत अभ्यास करायला लावतेस. तर म्हणून मी म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, आता तू नाहीच म्हणतोयस तर नको करू. पण खरंचच या निमित्ताने का होईना आपण काहीतरी वाचतो, अभ्यास करतो आणि हे महापुरुषांचे विचार आहेत. तर त्यामुळे मला असं वाटतं की जोपर्यंत कुठली परीक्षा नसते ना, तर मला नाही वाटत की कोणी अभ्यास करतं. आणि या प्रश्नमंजुषेच्या निमित्ताने का होईना शाहू, फुले, आंबेडकर, शिवराय आणि गौतम बुद्ध यांच्याबद्दलची जी प्रश्नमंजुषा होती, तर मला खरंच असं वाटतं लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी हे खरंच खूप गरजेचं आहे अशा प्रकारच्या परीक्षा होणं, जेणेकरून आपण काहीतरी वाचू आणि त्यांचे विचार आपल्याला कळू शकतील. तर आता इथे मनोभावे बुद्धवंदना होत होती आणि ही बुद्धवंदना झाल्यानंतर लगेचच आमची प्रश्नमंजुषा स्पर्धा झाली. त्याचं काही मी इथे शूटिंग करू शकले नाही.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि या कार्यक्रमाचे आयोजक बहुजन क्रांती महोत्सव समिती यांना सर्वप्रथम माझा सप्रेम नमस्कार. मी सौ Vidula प्रमोद शेट्टी आज आपल्यासमोर savidhan या विषयावर बोलण्यासाठी उपस्थित आहे आणि माझ्या भाषणाची सुरुवात मी करते आहे माझ्या स्वलिखित चारोळीने, जी मी गतवर्षी लिहिलेली होती. काय वर्णावी काय वर्णावी बाबासाहेबांची महती, काय वर्णावी काय वर्णावी बाबासाहेबांची महती, शिक्षणाच्या ज्योतिविल्या ज्यांनी अखंड ज्योती, दीनदलितांचा कैवारी, दीनदलितांचा कैवारी दिले savidhan जगाला, कोटी कोटी नमन माझे अशा महामानवाला, अशा महामानवाला. तर ही कविता बऱ्याच जणांना मागे आवडलेली होती आणि खूप जणांनी परत विचारलेली होती, त्यामुळे पुन्हा एकदा सादर केली. तर खरं तर एक ना अशी गमतीशीर गोष्ट आहे बरं का. तुम्हाला असं वाटेल अरे savidhan हा इतका किचकट गंभीर विषय आहे, सखोल असा विषय आहे आणि ही गोष्ट काय सांगते, तर खरं तर वस्तुस्थिती आहे की आपल्या भारताच्या न्यायपालिकेमध्ये चार करोड केस पेंडिंग आहेत आणि त्यासाठी एकवीस ते बावीस हजार जजेस आहेत. हे मी तुम्हाला ढोबळमानाने सांगते, कारण बऱ्याच ठिकाणी मी सर्च केलं, वेगवेगळी फिगर आहे सगळीकडे. तर त्यामध्ये रेशो असा आहे की एक लाख सर्वसामान्य माणसामध्ये एक जज असं हा रेशो आहे, म्हणजे एक लाख सर्वसामान्य माणसांच्यासाठी एक जज आपल्या आता भारताच्या न्यायपालिकेमध्ये आपल्यासाठी न्याय देण्यासाठी उपस्थित आहे. तरीसुद्धा भारताच्या कानाकोपऱ्यात कुठेही काही छोटे मोठे जरी वाद झाले तरी प्रत्येकाच्या तोंडातून म्हणजे येतं सर्वसामान्य माणसाच्या की I'll see you in the court or मी तुला बघून घेईल रे कोर्टात. तर हे का असेल हो? तर हे आहे आपल्या भारताच्या न्यायव्यवस्थेमध्ये न्यायव्यवस्थेचा सर्व सर्वसामान्य माणसाला पूर्णपणे विश्वास आहे. यासाठी जरी न्याय उशिरा मिळाला तरीसुद्धा मला न्याय नक्की मिळेल हे सगळं सर्वसामान्य माणसाला वाटत असतं. आणि हे कशामुळे? हे केवळ आणि केवळ भारताच्या महान आणि विस्तृत संविधानामुळे. आणि हे savidhan आपल्यासाठी लिहिलं आहे एका मराठी माणसाने, याचं मला आवर्जून इथे कौतुक करावंसं वाटतं. आणि दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस म्हणजे जवळजवळ एक हजार ब्याऐंशी दिवसाचा कालावधी आणि स्वतःच्या रक्ताचं पाणी करून स्वतःचा संपूर्ण वेळ त्या व्यक्तीने देऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाची निर्मिती केली. ते हस्तलिखित केलं ते बिहारी नारायण रायजादा या एका व्यक्तीने, ज्याला कॅलिग्राफीची कला अवगत होती. आणि हे savidhan लिहिण्यासाठी त्याला दोनशे चौपन्न दौत तीनशे तीन पेन लागले आणि चौसष्ट लाख रुपयांचा खर्च झाला. तर ही झाली माहिती या संविधानाविषयी. तर आता या savidhan म्हणजे म्हणजे याचा आपल्याला असं वाटतं की अरे नक्की काय, तर savidhan म्हणजे फक्त savidhan is equal to लोकशाही मी म्हणेन. तर लोकांनी लोकांसाठी लोकांच्या फायद्यासाठी निर्माण केलेलं राज्य हे आपल्याला संविधानामधून मिळतं. आणि संविधानाचा बेस हा आहे की स्वातंत्र्य, समता, बंधुता तसेच प्रज्ञा, शील, करुणा आणि मैत्री ह्या सगळ्या गोष्टींचा समन्वय म्हणजे savidhan. ही संविधानाची परिपूर्ण व्याख्या आहे जी मला उमगली आहे. आणि मला असं वाटतं ना की म्हणजे मी नेहमी ऐकलं असं पहिल्यांपासून सगळ्यांकडून, असे जे आपले वयोवृद्ध आजी वगैरे सांगून जातात, अरे ज्याच्या नशिबात कष्ट असतात ना आयुष्यभर, तो नेहमी कष्टच करत राहतो शेवटपर्यंत. आणि नियतीसुद्धा अशाच एका माणसाचा विचार करते बघा, आणि त्यालाच म्हणजे ज्याने कठोर परिश्रम केलेले असतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनच आपल्याला माहिती आहे की सुरुवातीपासून आधीपासून अनंतापर्यंत त्यांनी कष्ट आणि कष्टच केलेले आहे. म्हणूनच भारतीय संविधानाचे शिल्पकार असा मानाचा तुरा त्यांच्या डोक्यावर रोवला गेलेला आहे. आणि आता आपण असं म्हणजे म्हणूया की savidhan हे आपल्याला आपल्याला माहिती आहे, म्हणजे सगळ्यांना तारीख तर आता पाठ आहे, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला अंमलात आलेलं आहे. पण याची निर्मिती, ह्याची निर्मितीची कथा बापरे, म्हणजे जवळजवळ एकोणीसशे चौतीसपासून हे सगळी निर्मिती याची चालू आहे. आणि त्यामध्ये म्हणजे आता तुम्हाला जर गोष्टी स्वरूप सांगितलं ना तर ऐकायला इंटरेस्ट येईल बरं का, नाहीतर मग सगळ्यांना झोप येईल. तर असं आहे की एकोणीसशे चौतीसपासून जेव्हा म्हणजे savidhan सभेची संकल्पना ही पहिल्यांदा मांडली ती मानवेंद्रनाथ रॉय यांना त्याचं पहिलं श्रेय दिलं जातं. त्यानंतर त्यावेळेसच्या सरकारने, आता निवडणुका जवळ आल्या आहेत त्यामुळे मी त्या सरकारचं नाव घेत नाही, जगातली म्हणजे आपल्या सॉरी भारतातली सगळ्यात मोठी पार्टी, तिने बाबासाहेबांना त्यावेळेस उमेदवारी दिली नाही. savidhan निर्मितीसाठी तेव्हा प्रांत म्हणजे सॉरी प्रतिनिधित्वासाठी तेव्हा निवडणुका घेतल्या गेल्या आणि त्यामुळे बाबासाहेबांनी काय केलं, All India Schedule Caste Federation याच्यामधून निवडणूक लढवली, पण त्यात त्यांना फारसं यश आलं नाही. म्हणून पश्चिम बंगालचे जे एक मंत्री होते जोगेंद्रनाथ मंडल यांच्या सहकार्याने पश्चिम बंगालमधून त्यांनी प्रतिनिधित्व मिळवलं आपल्या savidhan सभेवर येण्यासाठी. आणि त्यानंतर दुर्दैवाने बा म्हणजे आपली भारतमातेची भारत पाकिस्तान अशी फाळणी झाली आणि पश्चिम बंगालचा तो भाग होता तो गेला म्हणजे पाकिस्तानामध्ये आणि मग जोगेंद्रनाथ मंडल यांना तिथला कायदेमंत्री करण्यात आलं आणि बाबासाहेबांनी तिकडचा राजीनामा दिला. पण जे लोक बाबासाहेबांना सुरुवातीला विरोध करत होते, सहा दशक ज्यांचं सरकार होतं तेच बरं का, तर ते विरोध करत होते त्यांनाच हे कळलं की ज्या म्हणजे ह्या व्यक्तीचा जो अभ्यास आहे, अवांतर अभ्यास, म्हणजे बाबासाहेबांनी savidhan जेव्हा संकल्पना आली अस्तित्वात तेव्हाच त्यांनी त्यांचे विचार अतिशय प्रगल्भतेने मांडायला सुरुवात केली की हे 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 असं असं झालं पाहिजे, मी हा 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 अभ्यास केलेला आहे. त्यामुळे गाढा अभ्यास, अवांतर वाचन आणि विविध देशांच्या कायद्याविषयीचं ज्ञान ह्या सगळ्याचा समन्वय त्यांच्या म्हणजे डोक्यात होता. आणि एखादी व्यक्ती जेव्हा बोलते ना तेव्हा कळतं अरे किती म्हणजे याची पोहोच आहे. त्यामुळे savidhan सभेतल्या प्रत्येक सदस्याला त्याची जी कल्पना आली होती, अरे हा माणूस असला पाहिजे, म्हणून जे सुरुवातीला विरोध करत होते ना बाबासाहेबांना, त्यांनाच त्यांनीच पुण्यातून उमेदवारी दिली आणि त्यांची savidhan सभेला नियुक्ती केली. म्हणजे बघा एकोणीसशे चौतीसपासून हे सुरू झालं, ते ऑगस्ट सत्तेचाळीसला फाळणी झाली, त्यानंतर ही निर्मितीची प्रक्रिया म्हणजे अजून सगळे जमा होण्याची प्रक्रिया हीच सुरू होती. आणि त्यानंतर असं झालं की नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला अखेर पहिली बैठक सुरू झाली. एकशे पासष्ट दिवस सतत बैठका चर्चा होत राहिल्या होत्या आधी, आणि त्यानंतर ही पहिली जी काही सभा होती ती सुरू झाली बैठक, आणि त्याचे अध्यक्ष त्यांनी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांना निवडलं. आणि त्यानंतर दुसरी जी बैठक झाली अकरा डिसेंबरला, त्याच्यामध्ये कायमस्वरूपी अध्यक्षपदी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड झाली. savidhan निर्मितीसाठी तेव्हा बावीस समित्या आणि काही उपसमित्या यांचीसुद्धा त्यांनी निर्माण म्हणजे निर्मिती केली. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची होती म्हणजे जी खरंच ते जे काही चर्चा महाचर्चा ती आकलनात आणून त्याच्यावर म्हणजे म्हणतात ना फील्ड फील्डवर काम करणारी होते, ती होती मसुदा समिती. आणि ह्या मसुदा समितीचे अध्यक्षपद होते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे. आणि टी कृष् कृष्णामाचारी हे एक मंत्री होते, तर त्यांनी असं म्हणून ठेवलेलं आहे की खरं तर म्हणजे ह्या savidhan निर्मितीच्या कार्यामध्ये बाबासाहेबांचा सिंहाचा वाटा होता. याचं कारण असं की सात जरी सदस्य असले तरी एकाने राजीनामा दिला, एकाचं निधन झालं, एका एक तर दुसऱ्याच कायदेविषयक कामामध्ये कुठेतरी अडकलेले होते आणि दोन लोक होते ते आजारपणामुळे आणि दिल्लीपासून दूर असल्यामुळे येऊच शकले नाहीत. त्यामुळे सर्व म्हणजे म्हण पहिल्यांदा म्हटल्याप्रमाणे जो कष्ट करतो त्याला शेवटपर्यंत कष्टच करावे लागतात असं म्हणून यांनाच सगळं म्हणतात ना भार तो पेला म्हणजे शिवधनुष्य पेलावं लागलं. आणि त्यानंतर त्यांनी हे सतत म्हणजे म्हणतात ना याचं काय म्हणतात त्याला, जेव्हा त्यांनी तो अहवाल मसुदा समितीने मांडला एकोणीसशे अठ्ठेचाळीसला, तर त्याच्यामध्ये भारतीय जनतेकडून सात हजार पाचशे त्रेपन्न इतक्या तक्रारी आल्या आणि त्यामधून दोन हजार पाचशे त्रेपन्न तक्रारींचं निवारण केलं. म्हणजे परत एकदा म्हणजे अरे चेक परत क्रॉस चेक म्हणतो ना आपण, ते सगळं झालं. आणि हे सगळं झाल्यानंतर त्यांनी असा विचार केला की अरे आता हे म्हणजे त्रिवार वाचन झालेलं आहे, आता म्हणजे बऱ्यापैकी निवारण झालेलं आहे सगळं. आणि मग ते आपल्या भारताचं savidhan हे तयार झालं आणि विविध पाश्चात्य संविधानाचा याच्यावरती प्रभाव आहे. त्यानंतर एकोणीसशे पस्तीसचा जो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट होता त्याचाही याच्यावर प्रभाव आहे. आणि ह्या सगळ्यांचा समन्वय साधून म्हणजे ज्याचं जे चांगलं आहे ते घेऊन हे आपलं भारताचं savidhan बनलेलं आहे. आणि ह्या संविधानाची जी प्रास्ताविका, उद्देशिका हे सगळं या याचे भाग आहेत वेगवेगळे. त्यामध्ये एक प्रास्ताविका आहे, म्हणजे सुरुवातीला एक प्रास्ताविका, बावीस भाग, त्यानंतर तीनशे पंच्याण्णव कलमं, आठ परिशिष्ट असे होते. आणि त्याच्यानंतर त्यावेळेसच्या सरकारने, पुन्हा एकदा म्हणते, ज्यांचं सहा दशक सरकार होतं, त्यांनी एकशे चार घटना दुरुस्त्या केलेल्या आहेत. आणि त्यानंतर आता जी कलमं झालेली आहेत म्हणजे जे बारा भाग होते त्याचे भाग बदललेले आहेत. त्यानंतर हे कलमं जी आहेत तीसुद्धा चारशे बावन्न झालेली आहेत. आठ परिशिष्ट होती त्याची बारा परिशिष्ट झाली. कदाचित हे नंबर चुकीचे असू शकतात, कारण मी वेगवेगळे रेफरन्सेस घेतलेले आहेत, तिथेही मला तफावत जाणवली आहे. त्यामुळे तुम्ही बाय नंबर्स जाऊ नका जर कोणाला याचं खरंच ज्ञान असेल तर.
तर माझा सांगायचा उद्देश असा की इतकं हे छान सुंदर आपल्यासाठी आणि सगळ्यांना न्याय देण्यासाठी हे जे savidhan आपल्यासाठी बनवलेलं आहे त्याचा थोडाफार अभ्यास, मी म्हणेन खूप कायद्याची भाषा कठीण आहे हो, म्हणजे खरंच कठीण आहे. तर आपलं जे प्रत्येकाचं बॅकग्राऊंड आहे एज्युकेशनल ते वेगळं आहे, तर त्यामुळे आपण थोडासा प्रयत्न म्हणजे काय आहे बाबा लिहिलेलं समजण्याचा इतका तरी. आणि अजून एक जाता जाता मला ना एक असं म्हणावंसं वाटतं की ज्या व्यक्तीला म्हणजे मी असा थोडासा विचार केला त्यांच्याबद्दल की ज्या व्यक्तीला स्वतःची आई नाही आहे, लहानपणीच सोडून गेली आणि बायकोचा सहवासच लाभलेला नाही आहे कारण स्वतः शिक्षणासाठी बाहेर, बरोबर, तर त्या व्यक्तीने जेव्हा बायकांसाठी जेव्हा कायदा लिहिला तेव्हा इतकं कसं ममत्व त्यांच्यामध्ये की म्हणजे फक्त सहा महिने भर पगारी सुट्टी नाही तर ती स्वावलंबी राहावी म्हणून तिला तिचा जो काही पगार आहे तो सुद्धा देण्यात यावा.
थांब, त्याला पिऊ दे, त्याला पिऊ दे ना. तिथून घेऊन ये.
म्हणजे किती दूरदर्शी विचार हा मला मी कुठेतरी म्हणजे जेव्हा त्यांच्या म्हणजे कसं म्हणते एखाद्या व्यक्तीबद्दल मी जेव्हा वाचते तर प्रयत्न करते त्याच्या हृदयापर्यंत पोहोचू की नक्की काय याच्या मनात विचार असतील. आणि लेखकाचं पण असंच होतं की लेखकाच्या नक्की मनात काय विचार आहे असं थोडंसं तो वेडेपणा आहे, पण मी प्रयत्न केला आणि त्यातून मला हे उमगलं की ममत्व जे आहे स्त्रियांविषयीचं असं म्हणू ते त्यांनी म्हणजे नुसतं म्हणजे अरे मला स्त्रियांचा आदर आहे, मला सन्मान आहे असं म्हणत बसले नाही, तर लेखी उमटवलं ते आणि तसं अंमलात आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
नाही ना, पिला का? भरून आण.
तर संविधानाची राखूया शान, संविधानाचा करूया सन्मान. आणि एवढंच बोलून मी माझं जे काही थोडंफार जास्तच झालेलं आहे लांबलं भाषण ते संपवते आणि I hope तुम्हाला सगळ्यांना आवडलंच असेल. आणि मला इथे बोलण्याची संधी दिली याच्याबद्दल मी खरंच सर्वांचे आभार मानते आणि त्यानिमित्ताने मला अभ्यास करण्याची संधी दिली याच्याबद्दल जास्त आभार मानते, नाहीतर अब परीक्षा नसेल ना कोणी अभ्यास करत नाही, त्यामुळे खरंच खूप आभार. आणि दीपकदादा यांच्याकडून मी संविधानाचं पुस्तक पण घेतलेलं होतं, त्यामुळे मला ते दोनदा वाचावं लागलं आणि भयंकर कठीण आहे, त्यामुळे खरं तर सारखं वाचावं असं आहे ते, त्यामुळे थोडंफार काहीतरी कळेल. तर जय भीम, जय savidhan.
तर कसं वाटलं मंडळी माझं भाषण savidhan या विषयावरती, मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.